स्वातंत्र्य दिनानिमित्त बदलापूर मधल्या पादुका फुटवेअर मध्ये भव्य दिव्य ऑफर सुरू झाले आहेत. या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे buy one get one men's, women's आणि किड्स फुटवेअर अगदी फ्री. त्याचबरोबर बाय वन गेट वन मध्ये तुम्हाला मिळणार आहे इंटिमेशन ज्वेलरीचे A1 collection. नमस्कार, मी स्वप्नाली आज तुम्हाला घेऊन आली आहे आपल्या बदलापूर पूर्व परिसरामध्ये असलेल्या पादुका फुटवेअर मध्ये. तर हे शॉप कुठे आहे, सर्वात पहिले आपण लोकेशन कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर 15 ऑगस्ट निमित्ताने ह्या ज्या ऑफर आहेत त्याचा लिमिटेड कालावधी आहे. अर्थात बाय वन गेट वन मध्ये तुम्ही फुटवेअर कुठल्या तारखेला खरेदी करू शकता हे सर्वात पहिले आपण जाणून घेऊया. 15, 16 आणि 17 ऑगस्ट यापासून सुरू होणार आहे बाय वन गेट वनच्या ऑफर. याच्यामध्ये तुम्हाला एक फुटवेअर घेतल्यावरती दुसरा फुटवेअर अगदी मोफत मिळणार आहे. एक इंटिमेशन ज्वेलरी घेतल्यावरती दुसरी इंटिमेशन ज्वेलरी तो सुद्धा अगदी मोफत आहे ना, धमाकेदार ऑफर. मग व्हिजिट करा. तर लोकेशन बघूया. इथे आहे आपलं पुना गाडगीळ शोरूम. हे बघा, हे आहे आपलं पुना गाडगीळ शोरूम, बदलापूर पूर्व परिसरामध्ये पुना गाडगीळ शोरूम. तिथून अगदी पुढे आल्यावरती आपल्या न्यू डीपी रोडला तुम्हाला मिळणार आहे पादुका फुटवेअर. तर पादुका फुटवेअर या शॉपमध्ये जे आहे, या शोरूम मध्ये यांच्या अनेक ब्रांचेस आहे आणि सर्वच ब्रांच मध्ये या ऑफर आता सुरुवात झालेली आहे. 15 ऑगस्ट आणि स्वातंत्र्य दिवस म्हटला तर आपल्याला ऑफर तर पाहिजेच असतात आणि वेगळ्या वेगळ्या विविध ऑफर बघायला मिळतात. परंतु ह्या धमाकेदार ऑफर तुम्हाला कुठेच बघायला नाही मिळणार, फक्त आणि फक्त पादुका फुटवेअर मध्येच बघायला मिळतात. तर आपण आता आलेलो आहोत आणि इथे कलेक्शन जर बघणार असाल तर A1 collection आहे. इंटिमेशन ज्वेलरी असू द्या नाहीतर फुटवेअर मध्ये. सर्वात पहिले जर तुम्ही स्टार्टिंगला आला तिथे तर तुम्हाला या टाईपचे किड्स वेअर मधले जे सँडल्स आहे, फुटवेअर्स आहे, हे सुद्धा तुम्हाला बाय वन गेट वन मध्ये मिळणार आहे. आणि क्वालिटी विचाराल तर ऑलरेडी पादुका फुटवेअर जे आहे बदलापूर मधलं सर्वात जुनं आणि सगळ्यात विश्वसनीय असं फुटवेअरचं शॉप आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून बदलापूरकरांचा विश्वास आहे. आता आपण बघूया हे काही कलेक्शन, त्याच्या MRP हे बघूया आणि सगळे कलेक्शन बघूया. तर हे बघा, या टाईपचे सुद्धा जे कलेक्शन आहे, म्हणजे MRP वरती जो काही असेल MRP तर त्याच्यावरती तुम्हाला बाय वन गेट वन, ठीक आहे. म्हणजे दोन फुटवेअर कुठलीही घ्या तुम्ही आणि 50% ऑफ दोन्ही एकच झालं, परंतु बाय वन गेट वन ची ऑफर आहे इथे. आता विचार करत असाल नेमके कसे कलेक्शन आहेत, हे बघा या टाईपचे जे किड्सचे फुटवेअर आहेत तर कुठलेही कलेक्शन घ्या त्याच्यावरती तुम्हाला बाय वन गेट वन मिळणार आहे. आता पिंक कलर तर गर्ल्सचा ऑलवेज फेवरेट असतो, म्हणजे जर ह्या टाईपचे फुटवेअर तुम्ही घेतले, म्हणजे दोन एकाच पायातले नाही, हे बघा हे दोन जर घेतला तर असाच एक पेअर तुम्हाला याच्यावरती अगदी फ्री मिळणार आहे. आणि प्राइस तुम्हाला असं वाटत असेल आता की अरे यांनी ऑलरेडी प्राइस वाढवलेली असेल, म्हणजे 1000-1500 ऑलरेडी प्राइस केलेली असेल आणि त्याच्यावरून मग डाऊन करून देतील, तर असं नाही. यांची आपण आता प्राइस बघूया, MRP बघूया आपण किती आहे ते, म्हणजे तुम्हाला अंदाजा येईल.
आहे का यांना MRP? एक दोन यांना MRP हे बघा इथे आहे. तर याची MRP जर आपण बघितली तर फक्त 899 आणि म्हणजे अशा दोन येणार तुम्हाला, दोन पेर येणार, म्हणजे साधारणतः तुम्हाला 450च्या सुमारामध्येही पडेल. तर जास्त MRP पण नाही आहे आणि तुमच्या बजेटमध्ये आहे म्हटल्यावरती लहान मुलांची तर मज्जाच मज्जा आहे, त्याचबरोबर मोठ्यांचीही मज्जा असणार आहे. बघा या टाईपचे जे शूज वगैरे आहे, ज्योतीज वगैरे आहे, ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम कलेक्शन आहे. मोस्टली असं होतं की ज्या वेळेला आपण मोठ्या शोरूम मध्ये जातो त्यावेळेला प्राइस बघितल्यावरती आपण थोडंसं नाराज होतो की एवढी प्राइस आहे तर का घ्यायचं, आणि एखादं कलेक्शन आवडलेलं असतं पण प्राइसमुळे आपण घेत नाही. पण आता इथे आल्यावरती इतकं सुंदर कलेक्शन, एक घेतल्यावरती दुसरं फ्री, म्हणजे मैत्रिणीला घेऊन या तुमच्या आणि त्याच्यासोबत तुम्हाला समजा आता हे कलेक्शन तुम्हाला आवडलं तर हे 1899, तर मग हे असे तुम्हाला दोन मिळणार, दोन म्हणजे दोन पेअर. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. तर हे सुद्धा कलेक्शन तुम्हाला बाय वन गेट वन मध्ये मिळणार आहे. हा पूर्ण कुठलाही फुटवेअर आवडला तर तो बाय वन गेट वन मध्ये मिळणार तुम्हाला. बदलापूर पश्चिम खूप धमाकेदार ऑफर सुरू झालेले आहेत पादुका फुटवेअर मध्ये. लवकरात लवकर या आणि व्हिजिट करा. ही ऑफर ऐकल्याच्या नंतर जे आहे ना आता लवकर गर्दी होणार आहे, परंतु गर्दी कधीही जास्त करू नका. उद्याचा दिवस विश्रांती घ्या, परवा सुट्टी आहे. 15, 16, 17 ऑगस्टला ह्या ऑफर सुरुवात होणार आहे, तर तेव्हाच या. उद्याच्या दिवस आराम करा सगळ्यांनी. तर बघूया आपण इकडे काही कलेक्शन्स आता. हे बघा, हा ऍड्रेस सांगू परत. बदलापूर परिसरामध्ये आपण आलेलो आहोत, बदलापूर पूर्व, न्यू DP road, Poona Gadgil शोरूमच्या अगदी, सॉरी PNG शोरूमच्या अगदी समोर जर आलात तुम्ही तर तिथे तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, मी काही कलेक्शन्स तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला आवडतात की मला नक्की सांगा. हे बघा, या टाईपचे कलेक्शन्स आहेत, खूप सुंदर आहेत आणि शोरूम मध्ये ना क्वालिटी मेंटेन केलेली असते आणि पादुका फुटवेअर जे आहे त्यांचं क्वालिटीवरतीच चालतं. कित्येक वर्षांपासून बदलापूरकरांचा विश्वास आहे क्वालिटीवरती. हे बघा, हे सुद्धा, आणि सगळे वाट बघत असतात की इथे ऑफर्स कधी लागतील, तर छान ऑफर आहेत. वरती सुद्धा, इथे सुद्धा, इकडे बघूया आपण, या टाईप मध्ये सुद्धा आहेत. मॅडम काय घेतायत? मॅडमने काय खरेदी केलं? करतायत का अजून? हे बघा, सुंदर कलेक्शन काढलंय त्यांनी पण. अरे हा, इथे सुद्धा हे पण बाय वन गेट वन तुम्हाला मिळणार. म्हणजे आता मोस्टली जे आहे प्रत्येक शाळेमध्ये जे आहे मुलांना ब्लॅक कलरच्याच जे आहे सँडल्स लागत असतात आणि ते बाहेर घ्यायला गेल्यावरती मिळतही नाही आणि खूप कॉस्टली असतात. तर हे बघा, इथे पण तुम्हाला फक्त म्हणजे 250 मध्ये एक येतील, ह्या 500 मध्ये दोन. आणि क्वालिटी विचाराल तर खूप छान आहे. बाहेर असं घ्यायला गेले ना तर 450 350 मध्ये देतात ते.
अदर शॉपमध्ये. आता हे ऑफरमध्ये या देखील डेली वेअरचे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. इकडे आपण फुटवेअर बघितले, एक मिनिट, इकडे सुद्धा फुटवेअर आहे, शूज आहे. आणि इकडे जर बघत असाल, हा इकडे जर बघत असाल तुम्ही तर हे आहे इंटिमेशन ज्वेलरी. इथेही आपण येणार आहोत. हे सुद्धा बाय वन गेट वन आहे. ठीक आहे, इकडे जाऊन मग आपण तिकडे जाऊया. हे सगळं वुमेन्सचे कलेक्शन आपण बघितलं. खूप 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 हाय क्लास, मस्त, खूप सुंदर शोरूम आहे आणि प्राइसिंग इथल्या खूप आहेत, परंतु आता मस्त तुम्हाला धमाकेदार ऑफरमध्ये बाय वन गेट वन मिळत आहे. मग लवकर या. आणि इथे बघूया आपण आता, इकडे आलोय आपण. वाव, हे बघा, हे इंटिमेशन ज्वेलरीचं कलेक्शन आहे यांचं आणि इथे खूप सुंदर कलेक्शन आहे. म्हणजे आता खूप सारे फेस्टिव्ह सीझन चालू होणार आहे, गणेश उत्सव येईल, नंतर नवरात्री येईल, तर त्यासाठी आपल्याला मराठमोळा शृंगार जर करायचं असेल तर बाहेर मोस्टली मिळत नाही आणि आपण आता दादर वगैरे साईडला जातो तरीही आपल्याला हवा तसा शृंगार मिळत नाही. बघा, इथून सुरुवात आहे, ठुशीपासून जे तुम्हाला कंठनपर्यंत सर्व काय टेम्पल ज्वेलरी आहे. ही बघा, टेम्पल ज्वेलरी टाईप मध्ये आहे, श्रीकृष्ण आहे, मस्त. ते सुद्धा हे आपलं मोत्यांमध्ये जर पाहिजे असेल तुम्हाला नाजूक साजूक, याच्यात पण बाय वन गेट वन आहे का? हे सगळं बाय वन गेट वन आहे ना? वा, हे बघा, हे सगळं बाय वन गेट वन आहे. प्राइसही काही जास्त नाहीये यांच्या, बाय वन गेट वन मध्ये आहे आणि प्राइसही जास्त नाहीये. लवकर या. हे बघा, हे सुद्धा बाय वन गेट वन मध्ये आहे. एडी स्टोन मध्ये दिसतात आपल्याला, मस्त युनिक आहे सगळं काही. बाय वन गेट वन आहे, बाय वन गेट वन आहे, वारंवार सांगतोय. अशा ऑफर तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही, फक्त बदलापूर मधल्या पादुका फुटवेअर मध्ये ह्या ऑफर सुरू झालेल्या आहेत. हे सेट सुद्धा तुम्हाला बाय वन गेट वन मिळणार आहे डायमंड टाईप मध्ये. आता जर तुम्हाला सुंदर काही लुक करायचं असेल, जसं की आता नवरात्री देखील लवकरच येईल, तर नवरात्रीमध्ये सुद्धा आत्ताच कलेक्शन घेऊन ठेवा. इयरिंग्सचे कलेक्शन बघा, खूप सुंदर आहे. मी त्या साईडने जाते. बँगल्स सुद्धा बघायला मिळतात आपल्याला इथे. इथून बघूया का आपण इयरिंग पासून? तर हे बघा, हा हे नाही येणार ना इथे, हे नाही निघणार, तसेच दाखवा तुम्ही. हे बघा, वाव, येत आहेत ना, घेऊ, ब्लर येत आहे. ओके ओके, ठीक आहे. हा थोडासा लाईट असा होणार कारण व्हाईट व्हाईट आहे ना, त्यामुळे रिफ्लेक्शन होतं. पण कलेक्शन खूप सुंदर आहे, अप्रतिम आहे. तुम्ही इथे आला तर तुम्हाला नक्की नक्की आवडणार आहे. मी तर बोलते वुमन्ससाठी परफेक्ट असं हे शॉप आहे. म्हणजे फुटवेअर पण घ्या आणि लगेचच ज्वेलरी पण घ्या. फक्त बॅग मस्त घेऊन या सगळ्यांनी येताना, शॉपिंग केल्यावरती भरभरून. हे बघा, इथे पण ना ते नवीन कलेक्शन दिसतात आपल्याला, आपण हे बघूया.
या टाईपचे जे कलेक्शन आहेत ना, हे सुद्धा बाय वन गेट वन. वा, हे बघा, हे सुद्धा बाय वन गेट वन आहे. आणि आजच्या ऑफर कशा वाटल्या मला नक्की कमेंट करा, कारण खूप सुंदर ऑफर घेऊन आलोय आम्ही तुमच्यासाठी. Buy one get one, wow. म्हणजे मैत्रिणींना घेऊन या तुम्ही, मैत्रिणींसोबत ऑफर खरेदी करा. इकडे सुद्धा आपल्याला मोठ्या टाईपचे जे आहेत हँगर्स वगैरे दिसतात, हे बघा. हे पण तुम्हाला बाय वन गेट वन मिळणार. काहीतरी फ्री मिळालं तर ऑलवेज फेवरेट असतं. हे सुद्धा कलेक्शन आहेत स्टोन मध्ये. बँगल्स सुद्धा आहे, म्हणजे संपूर्ण शृंगार तुमचा इथेच होणार आहे. छान शूज सुद्धा आहेत. हा, हे बघायचे, हे कलेक्शन, हे मोठे कलेक्शन इथे दिसत नाहीत का? दिसत आहेत ना, ठीक आहे. हे बघा, हे मोठे मोठे कलेक्शन जे आहेत, ब्रायडल लुक करायचं असेल ते सुद्धा आहे. मेकअप आर्टिस्ट जर तुम्ही असाल तर मोस्टली रिकमेंडेड करेल की तुम्ही एकदा इथे नक्की या, मेकअप आर्टिस्ट असाल तर, कारण तुम्हाला इथले कलेक्शन खूप आवडणार आहे. आणि तुम्हाला संधी मिळते की एवढ्या मोठ्या शोरूम मध्ये येऊन तुम्हाला खरेदी करण्याची संधी मिळते आहे. मोस्टली बाहेरून शोरूम बघितलं की सगळ्यांना वाटतं की खूप कॉस्टली असेल, पण असं काहीच नाही. हे बघा, हे टाईपचे शूज सुद्धा मिळणार आहेत तुम्हाला. नवीन नवीन आहेत सगळे, मुलांना आवडणार. आणि buy one get one, buy one get one मध्ये फुटवेअर घेऊ शकतात तुम्ही, एक वर एक फ्री. तर आपण हा सेक्शन बघितला. इकडे वुमन्सचा सेक्शन होता स्पेशल, फुटवेअर बघितले, इंटिमेशन ज्वेलरी बघितली आणि किड्सचे पण बघितले. आता जाऊया इकडे. इथे तुम्हाला मिळणार आहे जेंट्ससाठी स्पेशल कलेक्शन. अगदी बरोबर ऐकत आहात, इथे सुद्धा तुम्हाला buy one get one free मिळणार आहे. काही घ्या, buy one get one free. इकडे बघूया, हे बघा, वॉलेट सुद्धा buy one get one free आहे. ह्या टाईपचे जे कलेक्शन आहे शूजचे, हे सुद्धा फॉर्मल टाईप मध्ये. लगन सराई तर राहणारच आता, आधीच कलेक्शन घेऊन ठेवा. ते सुद्धा बाय वन गेट वन मध्ये आहे ते सुद्धा. वाव, हे बघा, हे बघते मी जरा आता, म्हणजे ऑफिसमध्ये वगैरे तुम्ही जाणार असाल तर मस्त कलेक्शन आहे ना. म्हणजे आता मी लवकरच इथून खरेदी करणार आहे. हा, इथे बघूया आपण या. हा, पॉकेट्स मध्ये बघा, या टाईपचे ऑफिस वेअर साठी खूप सुंदर कलेक्शन आहेत. म्हणजे काय याच्यावर नाही का? यांच्यावर नाही, ठीक आहे. पॉकेट आणि हे जे बेल्ट आहेत ना यांच्यावर नाही ॲसेसरीज. वाव, हे बघा या टाईप मध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे असं छान लुक देणार असं. चला पुढचं कलेक्शन बघूया आपण आता.
इथे सुद्धा खूप कलेक्शन आहेत. वाव, हे पण आहे. म्हणजे मला तर फॉर्मलच आवडतात सगळे कलेक्शन. आणि बाय वन गेट वन आहे. ऑफरही सुंदर ऑफर आहे. 1199 मध्ये हे म्हणजे तुम्हाला दोन मिळणार, अशा दोन पेअर. म्हणजे हा एक घेऊया आणि एखादा दुसरा कलर घेऊया आपण, छान वाटेल. चला पहिले हा एक विअर करून बघूया. असू द्या ना. नाही, हा माझ्या मापाचा नाहीये. हा आहे, हा बघा. ब्लॅक सॉक्स पाहिजे होता, म्हणजे तो अजून आपल्याला शूज छान दिसले असते बघून. तर जसे पाहिजे तसे मिळणार आहेत. ऑफिस वेअर कलेक्शन आहे इथे सुद्धा थोडंफार आपण बघितलं. इकडे आपल्याला सँडल्स मिळणार आहे. हे बघा, ह्या सुद्धा, यांचा सुद्धा ऑफ चांगला आहे. 899 मध्ये आहे आणि ह्या तुम्हाला ऑफर मध्ये मिळतील. यांचे ना क्वालिटी पण खूप सुंदर आहे, चांगली क्वालिटी आहे, मस्त क्वालिटी आहे. पावसाळ्यामध्ये पण त्याचे पण शूज बघूया आपण कुठले. तुम्ही कुठल्या टाईपचे शूज जे आहेत, फुटवेअर जे आहेत ते विअर करतात, मला जरा कमेंट करून सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की येऊ द्या. इकडे सगळे कलेक्शन बघितले आपण आता. खूप खूप कलेक्शन आहे तिथे, म्हणजे एकापेक्षा एक कलेक्शन आहेत. आणि तुम्ही बदलापूरमध्ये राहत असाल तर तुमच्या हस्बंडला, तुमच्या भाऊला नक्कीच गिफ्ट द्या, फ्रेंडला गिफ्ट द्या. बाय वन गेट वन आहे म्हटल्यावरती एक भावासाठी घ्या, एक हस्बंडसाठी घ्या. मस्त डबल धमाका ऑफर आहे. हे बघा, छान कोल्हापुरीमध्ये पण वाटतायत आपल्याला. हे बघा, कोल्हापुरीमध्ये पण बाय वन गेट वन आहे. अजून कलेक्शन दाखवू का मी तुम्हाला? ठीक आहे, तुम्ही पुढे या. हे बघा, या टाईपचे पण सुद्धा शूज आहेत. लेस मध्ये पाहिजे असेल तर लेस मध्ये पण शूज आहेत इथे. हे सुद्धा आहेत. हे सर्व collection buy one get one आहे. हा, इथे पण बाय वन गेट वन आहे. ते बघा, हे आपण काही काही कलेक्शन इकडे आले, हे पण बाय वन गेट वन मध्ये आहेत. इथे या, हे सुद्धा बाय वन गेट वन. हे सुद्धा नाही, हे विचारूया का एकदा? हे पण बाय वन गेट वन. वा, हे पण बाय वन गेट वन. आणि ह्या ज्या ऑफर आहेत ना यांच्या, ह्या सगळ्याच शॉपमध्ये, यांच्या सगळ्या शोरूम मध्ये ऍप्लिकेबल आहेत. इथे बघा, इथे पण आपल्याला सुंदर कलेक्शन बघायला मिळत आहेत. तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला जो कलेक्शन पाहिजे तो इथे बघायला मिळणार आहे. तर आपण त्या साईडला जाऊया. हॅलो.
हे फुटवेअर याचं रील खूप कलेक्शन्स बघितले आपण. हे बघा, हे पण खूप सुंदर सुंदर अप्रतिम कलेक्शन आहे. हाय हील मध्ये पाहिजे तुम्हाला तर ह्या टाईपचे हाय हील्स मध्ये सुद्धा मिळणार आहे. नाही, याला हाय हील नाही बोलत आपण, तर या टाईपच्या हील मध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत कलेक्शन. चला ठीक आहे, लोकेशन दाखवूया आता. तर आतापर्यंत आपण खूप सुंदर सुंदर कलेक्शन बघितले. मी तुम्हाला सर्व कलेक्शन जे आहेत दाखवलेले आहेत. यापैकी तुम्हाला काही कलेक्शन आवडले असतील तर तुम्ही कमेंट नक्की करा आणि पहिले या आणि व्हिजिट करा. 15, 16, 17 ऑगस्ट लक्षात ठेवा. फक्त 3च दिवस या ऑफर असणार आहेत बाय वन गेट वनच्या, ज्याच्यामध्ये तुम्हाला वुमन्स, मेन्स आणि किड्स फुटवेअर एकावरती एक अगदी फ्री मिळणार आहे आणि इंटिमेशन ज्वेलरी सुद्धा तुम्हाला एकावरती एक अगदी फ्री मिळणार आहे. लोकेशन आपण पुन्हा एकदा बघूया, कारण जर तुम्ही नवीन दर्शक असाल, बदलापूरमध्ये नवीन राहायला आलेले असाल तर तुम्हाला लोकेशन माहिती पाहिजे, कारण जे बदलापूरमध्ये अनेक वर्षांपासून राहतात त्यांना तर हे शोरूम माहिती आहे, परंतु जे पहिल्यांदाच आलेत त्यांच्यासाठी आपण लोकेशन बघूया आणि नंतर थांबूया. बदलापूर पूर्व, हा इथे पुन्हा गाडगील शोरूम, त्याच्या पुढे यायचं आहे आपल्याला. हा न्यू डीपी रोड आणि न्यू डीपी रोडलाच तुम्हाला मिळणार आहे पादुका फुटवेअर. तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजच्या या ऑफर्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि 15, 16, 17 तारीख सेव्ह करा आणि इथे व्हिजिट करा आणि व्हिजिट केल्यावरती काही शॉपिंग केली तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.